पुण्यातलं प्रसिद्ध मंदिर ते म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आणि दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या संस्थेच्या वतीने सामूहिक अर्थ अथर्व शीर्ष पठणाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यात एकतीस हजार महिला सहभागी झालेल्या होत्या. गेले अडतीस वर्ष ऋषीपंचमी दिवशी दगडूशेठ गणपती समोर अथर्वशीर्ष पठण केलं जातं. खरं तर पुण्यात सुद्धा आपण पाहायला गेलं तर मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे. गणेशोत्सवाची धूम तिथे पाहायला मिळते. मानाचे जे पाच गणपती आहेत ते एक आकर्षणाचं बिंदू असतं पुण्यातलं. आणि दुसरं म्हणजे दगडूशेठ श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरात वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पाहूयात.
तुझ्या कृपेने मुका बोलतो, तुझ्या कृपेने मुका बोलतो, चालतसे पांगळा, आ चालतसे पांगळा वाहतो दुर्वांकुर कोवळा, वाहतो दुर्वांकुर कोवळा. पाशांकुशकरी विघ्नहराया अभय कराने देसी अभया, पाशांकुशकरी विघ्नहराया अभय कराने.
तिथे उपस्थित असलेल्या महिलांशी बातचीत केली आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी. पाहूयात.
आज ऋषीपंचमीचा दिवस आहे आणि ऋषीपंचमीच्या दिवशी म्हणजे दुसऱ्याच दिवशी गणेशोत्सवाच्या हजारो महिला ज्या आहेत त्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती समोर अथर्वशीर्षाच्या पठणाला अगदी पहाटेपासून आलेल्या पाहायला मिळत आहे. जवळपास चाळीस हजार महिला या असण्याचा अंदाज जो आहे तो ट्रस्टच्या वतीने व्यक्त केला जातोय. अगदी भल्या पहाटेपासून या संपूर्ण महिला ज्या आहेत त्या आपलं संपूर्ण आवरून जो आहे ते या ठिकाणी अथर्वशीर्ष पठणाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जे आहे ती लाडक्या गणरायाची जी आहे ती आराधना करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण पुणेकर महिला ज्या आहेत त्या सध्या आलेल्या पाहायला मिळत आहेत.
देवा तुझी गणेशी सकल मती प्रकाशी, श्री गणेश हाच परब्रह्म सच्चिदानंद, करता धरता, सुख करता दुःख हरता आणि परमात्मा आहे. त्याची आता आरती करून आपण प्रार्थना करणार आहोत. हा बाप्पा आमच्या छोट्या छोट्या इच्छा सुद्धा पूर्ण करतो बरं का. मग आपण सर्वांनी मिळून इथे प्रातिनिधिक आरती करायची आहे. आपल्यातील युवती प्रतिनिधी पारंपरिक
आजी कुठून आला आहे आणि किती वाजता आला सकाळी?
मी पुण्यातच राहते, इथं जवळ आहे घर.
वेशामध्ये इथे ज्या इथे उपस्थित आहेत त्या
हा,
मी एक वाजता आले.
मंडपातून आरती करणार आहेत.
एक वाजता आला तुम्ही रात्री?
आपण आपल्या इथे
हो.
अच्छा, का एवढ्या लवकर का अथर्वशीर्षाचं?
कोणीही दिवे प्रज्वलित करणार नाही आहोत. मंडपात दिवे प्रज्वलित होतील.
नाही नाही, म्हणजे इथं पुढे बसायला मिळतं म्हणून
युवती प्रातिनिधिक स्वरूपात आपल्यातर्फे आरती करतील.
अच्छा, काय ऊर्जा मिळते अथर्वशीर्ष पठण केल्यानंतर सकाळी?
सगळा कार्यक्रम पाहायला मिळतो. छान आहे खूपच.
एवढ्या सगळ्या बायकांच्या एका घोषात जेव्हा हे पाठ होतो तेव्हा मा- वातावरण पूर्ण मंत्रमुग्ध होतं, प्रसन्न वाटतं. गणपती बाप्पाच्या चरणी हीच इच्छा आहे की सगळ्यांना सुखी ठेव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तुम्ही काय प्रार्थना केली? सकाळी आलात, पहिली जागा मिळाली, पहिला नंबर मिळालाय तुम्हाला, अगदी सेंटर फ्रेम मिळाली.
खूप छान वाटतं आणि गणपती बाप्पाला आलं ना खूप प्रसन्न वाटतं. आणि आता मी जवळजवळ पंधरा वर्ष झाले मी येते दगडूशेठला, पंधरा वर्ष झाले.
रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.